Audio Jungle.
बद्दल दिलगिरी व्यक्त.
माझ्याचा मी पत्ता त्याला देईन रट्टा.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं आज या सामाजिक जीवनामध्ये आणि समाजात एवढा मोठा आनंद उत्सव आहे की आनंदाच्या भरामध्ये आम्ही या राज्याचे मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं, सरकारचं आम्ही अभिनंदन करतो. त्यांनी फार दिवसापासून ही मागणी होती की बार्टीच्या ऐवजी आमच्या समाजाला आर्थिक निर्माण करावी, यासाठी आणि संघटनेच्या वतीनं खूप काही आंदोलन करण्यात आली आणि खूप मोठा संघर्ष उभा केलेला होता. परंतु आज या महाराष्ट्राच्या राज्यात राज्याने मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणखी स्थापना करून आज उद्घाटन केलेलं आहे. त्याच्या उद्घाटनार्थ निमंत्रण पत्रिका आम्हाला देखील या जळगाव जिल्ह्यामध्ये आमच्या समाज कल्याण आयुक्ताच्या वतीने आम्हाला देखील पाच पत्रिका मिळालेल्या आहेत. परंतु आम्हाला जळगावमध्ये कार्यक्रम असल्यामुळे मुंबई सारख्या ठिकाणी राज्यात जाता येत नाही, पावसाचं वातावरण असल्यामुळे आम्ही स्थानिक कार्यक्रम आटपावं यासाठी या ठिकाणी आलो. आणि म्हणून या सामाजिक स्तरावर या समाजाच्या ज्या अडचणी आहेत आणि ज्या ज्या मागण्या आहेत त्या त्या मागण्या आम्ही या संघटनेच्या वतीने त्यांना देऊ इच्छितो की आज ज्या साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांनी सत्तावीस देशामध्ये जाऊन भाषांतर त्यांच्या कादंबऱ्या झाल्या, रशियासारख्या देशामध्ये त्यांचा पुतळा उभारून फार मोठा सन्मान सन्मान करण्यात आला, तरी महाराष्ट्र राज्यामध्ये आणि या देशामध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे जनक हे सर्व असताना आम्ही ही मागणी केलेली आहे की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या यांना ज्ञानपीठ पुरस्कार देऊन गौरवण्यात यावं किंवा भारतरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात यावं, यासाठी आमचा संघर्ष हा जोपर्यंत पुरस्कार देत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष असाच चालणार, एवढंच बोलतो आणि जयंतीच्या निमित्ताने माझं दोन शब्द संपवतो. मी रमेश कांबळे, राष्ट्रीय लोकशक्तीचा खानदेश विभागाच्या वतीनं बोलत आहे.
अ, खरात साहेब, आपण काय सांगाल? आज अण्णाभाऊंची एकशे चारवी जयंती आहे, तर आपण समाजाला काय संदेश द्याल?
अण्णाभाऊ साठे जयंती
एकशे चारवी जयंती साजरी होत आहे. या
त्या
जयंती उत्सवापैकी हा एक विशेष महत्त्वाचा जयंती जयंती उत्सव आहे, कारण.
दृष्टिकोनातनं आणि आर्थिक मदत मिळाली आणि त्या दृष्टीनं बार्टी सारखीच आता बार्टीची योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली, त्याबद्दल सरकारचे आभार व्यक्त करतो. आणि या आर्टीचा फायदा आपल्या समाजातील सगळ्या सुशिक्षित विद्यार्थ्यांनी और पालकांनी सुद्धा घ्यावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अ, मोरे साहेब, आज आर टीची स्थापना झालेली आहे समाजासाठी, तर आपण त्यासाठी अ, त्याबद्दल आपण काय माहिती द्याल?
आज आम्हाला माननीय नामदार मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीत आरटीचं उद्घाटन होत आहे. आरटी म्हणजे ही मातंग समाजातील जे तरुण विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना विशेष प्रशिक्षण, अभ्यास आणि पुस्तकं आणि त्यांचा प्रशिक्षणासाठी लागणारा जो खर्च असतो तो खर्च आणि जास्तीत जास्त अधिकारी तयार करण्याचं माध्यम म्हणजे हे आरटी आहे. आरटी प्रमाणे या आधी बार्टीतही महाराष्ट्रात होतं, पण बार्टीमुळे मातंग समाजातल्या विद्यार्थ्यांना पाहिजे तेवढा लाभ मिळत नसल्याने बऱ्याच दिवसापासून असलेली ही मागणी आज शासनाने पूर्ण करून आज त्याचं उद्घाटन होत आहे. या आरटीमुळे मातंग समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये त्यांना प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षण मिळून त्यांना चांगले क्लासेस, त्यांना चांगले पुस्तके मिळू शकतात, त्यांची निवासी व्यवस्था होऊ शकते आणि हे सगळं झाल्यानंतर त्यांना कुठेतरी स्पर्धात्मक परीक्षा आहे, त्या स्पर्धात्मक परीक्षामध्ये त्यांचा टिकाव लागू शकतो आणि ते कुठेतरी प्रवाहाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी त्यांचा फायदा होऊ शकतो. बार्टीमुळे मातंग समाजाला फारच फायदा होण्याची शक्यता आहे आणि या बार्टीच्या योजनांचा फायदा जास्तीत जास्त मातंग समाजातील आणि तसं ज्या बारा जाती मातंग समाजातील त्या सर्वांनी या बार्टीचा फायदा घेऊन आपले विद्यार्थी, आपले मुलं हे जास्तीत जास्त प्रशिक्षित होऊन मोठे I S I P S असे अधिकारी होतील यासाठी प्रयत्न करावा अशी मी समाजाला विनंती करतो.
आज अण्णा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती आहे, तर आपण समाजाला काय संदेश द्याल किंवा अण्णाभाऊ विषयी आपण काय सांगाल?
आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात जगभरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होत आहे. या आजच्या दिवशी राष्ट्रीय लहुजी ब्रिगेडच्या वतीने राष्ट्रातल्या आणि पूर्ण राज्यभरातल्या करणारे आणि तमाम महाराष्ट्र राज्याच्या मातंग समाजाला आजच्या दिवशी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्रामध्ये उभी केली आणि त्यांच्या चळवळीतून, त्यांच्या शाहिरीतून सगळं प्रसिद्ध होऊन त्यांनी रशियासारख्या देशामध्ये एक क्रांती उभी केली आणि त्यातून पूर्ण कलावंतांना आणि राज्यातल्या क्रांतिकारी लोकांना, साहित्यिकांना जो संदेश दिला, जे कार्य अण्णाभाऊ साठेंनी केलं ते कार्य सर्व कलावंतांनी आणि समाजाने लक्षात घेऊन चळवळ ही अण्णाभाऊ साठेंच्या माध्यमातून राज्यभरात मातंग समाजाने सुरू ठेवावी. तसेच राज्य शासनाने जे काही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या नावाने पार्टी तयार केलेली आहे, यात समाजाच्या विकासासाठी समाजात त्याचा लाभ घ्यावा. या दिवशी आजच्या दिवशी.